नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. Maharashtra C E T cell group B B M S B H M S प्रवेश पंच्याऐंशी टक्के गव्हर्मेंट, सत्तर टक्के प्रायव्हेट आणि त्याच प्रायव्हेटमधील पंधरा टक्के I Q Kota, म्हणजेच ज्यांनी पाच हजार रुपये अतिरिक्त भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं आहे, ज्यांना पंधरा टक्के आय क्यूसाठी तीन टाईम्स फी असते, त्याचे पसंतीक्रम आज दहा सप्टेंबर टू बारा सप्टेंबर वीसशे चोवीसपर्यंत आहेत. सद्यस्थितीमध्ये आज दुपारी साडेबारापर्यंत सीट मॅट्रिक्स आलेलं नाही. पंधरा टक्के private Maharashtra all India quota, त्याचं प्रेफरन्स फॉर्म उद्या अकरा नऊ ते तेरा नऊ वीसशे चोवीसपर्यंत आहेत. या पंधरा टक्केचं वैशिष्ट्य no reservation, no fee concession आणि नो डोनेशन. मग ह्या दोन्ही प्रोसेससाठी प्रेफरन्स फॉर्म कसा तयार करावा, काय असतील cutoff, महत्त्वाचे कोणते पॉईंट्स आपण लक्षात ठेवले पाहिजेत, किरकोळ चुका कशा टाळाव्यात आणि काय आहेत प्रवेशाचे नियम, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आत्ता आपला ग्रुप बी बी एम एस पंच्याऐंशी टक्के गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट सत्तर टक्के, याचा जर आपण सर्वसाधारण कट ऑफचा अभ्यास केला तर गेली दोन वर्ष स्टेट मेरिट लिस्ट नंबर अकरा हजारच्या दरम्यान गव्हर्मेंटचे बी एम एसचे प्रवेश बंद होत आहेत. म्हणजे सर्वसाधारणपणे ऑल इंडिया रँक एक लाख वीस हजार आणि यावर्षी तो पाचशे त्रेसष्ट मार्काच्या दरम्यान येत आहे. आणि हा जो आपण कट ऑफ देतो आहे पाचशे त्रेसष्ट किंवा अकरा हजार एस एम एल, हा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ आहे, हे लक्षात घ्या. प्रायव्हेट कॉलेजचे प्रवेश स्टेट मेरिट लिस्ट नंबर अठरा हजारपर्यंत म्हणजेच दोन लाख सतरा हजार रँक आणि मार्कांच्या भाषेत चारशे ब्याण्णव मार्कांपर्यंत दुसऱ्या फेरी अखेरीस येऊ शकतील असा एक अंदाज आहे. वीस हजारपर्यंत तिसऱ्या फेरीलाही प्रवेश मिळू शकेल अडीच लाख रँकच्या दरम्यान आणि चारशे सत्तर मार्कांपर्यंत मागील वर्षीचा अभ्यास करता. जे विद्यार्थी यावर्षी रिपीट करणार आहेत असे विद्यार्थी मात्र बावीस हजारपर्यंतसुद्धा अपेक्षा ठेवू शकतात. ते रिपीट करत असतात. तिसऱ्या राऊंडनंतर प्रवेशासाठी पात्र कोण असतो? तर ज्यांनी कुठंही प्रवेश घेतला नाही असे विद्यार्थी. आणि म्हणून मी रिपीट करणार आहे, त्यांनी पुढं आशा ठेवायला काहीही हरकत नाही. बी एच एम एसचे प्रवेश, बी एच एम एस पस्तीस हजार स्टेट मेरिट लिस्ट म्हणजे सर्वसाधारण पाच लाख चाळीस हजार ऑल इंडिया रँक आणि तीनशे सव्वीस मार्कापर्यंत राज्याच्या विविध भागात बऱ्यापैकी मिळतात. चाळीस हजार एस एम एलपर्यंतही कुठं नाही कुठं प्रवेश मिळू शकतो. एकंदरीत दोनशे त्र्याऐंशी दोनशे ब्याऐंशी मार्क ज्यांना आहेत त्यांनीही बी एच एम एस प्रवेशाची अपेक्षा ठेवायला काहीही हरकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रवेश आहे पंधरा टक्के प्रायव्हेट महाराष्ट्र कोटा. इथं प्रथमच सांगून झालं आहे की फी माफी नाही, रिझर्वेशन बी नाही, डोनेशन नाही. आणि फी माफी नसल्यामुळं इथं पहिल्या फेरीमध्ये सर्वसाधारणपणे फक्त तीन हजार तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. या फेरीसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागतं. पहिल्या राऊंडसाठी बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे. किती सीट्स आहेत? तर याही लाईनचं सीट मॅट्रिक्स अजून जाहीर झालेलं नाही, पण बी एम एचच्या सर्वसाधारण नऊशे सत्तेचाळीस सीट आणि बी एच एम एचच्या सिक्स सेवन्टी फाईव्ह सीट्स उपलब्ध होतील. ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे तीन हजार तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे, म्हणजे ही मेरिट लिस्ट नवीन आहे. या मेरिट लिस्ट नंबरचा आणि आपण राज्याच्या स्टेटच्या स्टेट मेरिट लिस्टचा काहीही संबंध नाही. मग आपण जर आता विचार केला तर नाईन फॉर्टी सिक्स जागा आहेत, इथं रिझर्वेशन नाही, काही नाही. ज्याचा merit number nine forty seven आहे इथपर्यंत शंभर टक्के प्रवेश कुठला कोणाला नाही कोणाला मिळून जाईल, अर्थात सगळे कॉलेज भरले तर. मग आपण जर पाहिलं तर एक हजार ज्याचा रँक आहे म्हणजेच चार लाख पंधरा हजार ऑल इंडिया रँक आहे आणि तीनशे बहात्तरवर बी हा प्रवेश येऊ शकतो. बरेचसे विद्यार्थी काय करतात, फक्त चार पाच कॉलेजेस टाकतात आणि जे कॉलेजेस शेवटी बंद होतात ते कॉलेजेस शक्यतो जास्त विद्यार्थी टाकत नाहीत, त्याच्यामुळं ते प्रवेश मात्र अगदी हे नवीन जी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे त्यातला अकराशे मेरिट नंबरला सुद्धा येऊ शकतो, कदाचित बाराशेला सुद्धा येऊ शकतो पहिल्याच फेरीत, हे लक्षात घ्या. म्हणजे तीनशे पासष्ट मार्क आहेत त्यांनासुद्धा जर सगळे कॉलेजेस टाकले तर बी एम एस प्रवेश मिळू शकतो.
आपल्या लक्षात काय आलं एकंदर, तर राज्याच्या पंच्याऐंशी टक्के कोटा ग्रुप बी त्यापेक्षा या पंधरा टक्के प्रायव्हेटमधून ॲडमिशन्स हे खूप छान पद्धतीनं होऊ शकतात हे आपल्या लक्षात आलं. आता जर आपण बी एच एम एसचा विचार केला तर इथं बी एच एम एस मात्र पहिल्या फेरीत बरेच जण टाकत नाहीत, त्याच्यामुळे ज्यांना कमी गुण आहेत त्यांनी बी एच एम एसचा प्रवेश या लाईनमधून पटकवणं खूप चांगलं आहे. आपण जर फीचा विचार केला तर तशी बी एच एम एसची फी सर्वसाधारण सत्तर हजार ते एक लाख सव्वा लाखाच्याच दरम्यान असते. आता बी एम एस प्रवेश या लाईनमधून दुसऱ्या फेरीत मिळवणं खूप कठीण जातं. कारण काय होतं तर प्रत्येक राऊंडला नव्याने रजिस्ट्रेशन असतं आणि त्यामुळं जास्त मार्क्सवाले ज्यांना प्रवेश मिळाला नाही आणि आपल्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत असे काही विद्यार्थी नव्याने रजिस्ट्रेशन करून या लाईनमध्ये येतात. एक उदाहरण म्हणून पाहू. माझा मेरिट नंबर आत्ता जो आलेला आहे तो अकराशे आहे असं आपण गृहीत धरलं आणि मला काही सीट यावेळेला मिळालं नाही, मी अगदी थोडेसे कॉलेजेस टाकले होते. परंतु पहिला राऊंड झाल्यानंतर सीट मॅट्रिक दुसऱ्या राऊंडसाठी पाहिलं तर साडेतीनशे जागा शिल्लक होत्या. मग मला असं वाटतं की दुसऱ्या फेरीत आत्ता मला लगेच प्रवेश मिळेल, परंतु ज्या वेळेला दुसऱ्या फेरीसाठीचं पुन्हा मेरिट लिस्ट जाहीर केलं जाईल त्यावेळेला अकराशेवरून कदाचित माझा मेरिट नंबर अठराशे दोन हजारलाही जाऊ शकतो. म्हणून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळेल या आशेवर न राहता पहिल्याच फेरीत प्रवेश कसा मिळवायचा त्यासाठी जास्तीत जास्त चॉईस भरणे गरजेचे आहे. आता पसंतीक्रम भरायचा आहे. आपली नेहमीची संकल्पना लक्षात घ्या. राऊंड म्हणजे जेवणाची पंगत आणि स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणजे माझा ताट क्रमांक, मग तो राज्याचा असो किंवा आता पंधरा टक्केतला असो. पसंतीक्रम हा नेहमी टॉप टू बॉटमच भरावायचा असतो. आपल्याला जे पाहिजे, जे आवडतं ते एक नंबरला पाहिजे. मी वीस चॉईस भरलेत, माझा दहावा चॉईस कसा पाहिजे, तर मा मी भरलेला दहावा चॉईस मला मिळाला तर दहापेक्षा नववा चांगला आहे, नाईनपेक्षा एट, असे क्रमाने चढत्या क्रमाने माझे चॉईस आहेत. आणि दहावा मिळाला तर मी आनंदित आहे, कारण दहापेक्षा अकरा, अकरापेक्षा बारा हे डाऊन आहेत. अशा रीतीनं आपला प्रेफरन्स फॉर्म तयार करणं गरजेचं आहे. स्वतःच्या मार्कानुसार माझा कट ऑफ कुठं येतो ते कॉलेज सुरुवातीला टाकणं ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळे चांगले कॉलेज कॉम्प्युटर चेक करणारच नाही. थोडक्यात मग कसा असावा प्रेफरन्स फॉर्म, तर माझे नेहमीचं उदाहरण असतं, तुम्ही काहीही विचार करायचा नाही, आपल्या मार्काकडं पाहू नका. नेहमी राष्ट्रपती, खासदार, आमदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आणि मग सरपंचपद. या पद्धतीनं आपला प्रेफरन्स फॉर्म अरेंज करायचा आहे. आपले हे मार्क्स म्हणजे पैसे आहेत असं समजा. आपण हॉटेलमध्ये बसलोय आणि आपण ऑर्डर देतोय हे लक्षात घ्या, आणि वेटरकडं ऑर्डर देतोय त्यावेळेस तुम्ही तुमच्या मार्काकडं म्हणजेच तुमच्या पैशाकडं न बघता टॉप ऑर्डर तुम्ही देऊ शकता, सरपंच थाळीसुद्धा मागवू शकता. फक्त माझा प्रश्न एवढाच आहे, माझं ताट रिकामं राहिलं नाही पाहिजे, मला वडापाव तरी आला पाहिजे. आणि ही गोष्ट पहिले लक्षात घ्या. पहिल्या फेरीत ताटात काहीतरी आलंच पाहिजे हे ध्यानात घ्या. आता प्रवेशाचे नियम. प्रवेश मिळाला, फ्री एक्झिट आहे, आपल्याला कुठलाही दंड नाही, आपलं कुठलंही डिपॉझिट जप्त होत नाही. सिलेक्शन लेटर डाउनलोड करायचं आहे, प्रवेशाच्या ठिकाणी जायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे आणि अपग्रेडेशनची सोय आहे. प्रवेश नाही घेतलाय तरी चालू शकतं. मग एकंदरीत पहिली फेरी फ्री एक्झिट आहे दोन्हीकडं, म्हणजे स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट असो किंवा पंधरा पर्सेंट प्रायव्हेट असो. मग काही ना काही मिळालं पाहिजे, आपलं ताट रिकामा राहता कामा नये. प्रवेश नाही घेतला तरी चालू शकतो, हेच पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा. म्हणून पहिल्या फेरीत जास्तीत जास्त चॉईस टाका. आपण रिपीट करणार आहात, मला अमुकच कॉलेज पाहिजे, मी हे एवढ्याच शहरामध्ये आणि एवढ्याच कॉलेजला जाईन, तर मात्र आपण तेवढेच चॉईस टाका. नाही मिळालं तर आपण रिपीट करणार आहातच, पण रिपीटही करायचं नाही. आणि मला बी एम एस मिळत नसेल तर बी एच एम एसही टाकताना तीन चारच कॉलेज टाकायचे असं करू नका. आपल्याला कुठला तरी प्रवेश मिळालाच पाहिजे. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, B M S B H M एसचे प्रवेश म्हणजे एम बी बी एसचे प्रवेश नाहीत. एम बी बी एससाठी आपण कुठेही जातो. तसं जर आपण खूप राज्याचा जर विचार केला तर विद्यार्थी कसा चॉईस भरतो हे लक्षात घ्या. तो आपल्या एरियावरती लक्ष ठेवतो. पुण्याच्या आसपासचा विद्यार्थी पुण्यातले कॉलेज टाकतो किंवा राज्यातले बरेच विद्यार्थी पुणे मुंबईलाही चॉईस देतात. परंतु नगर नाशिकचा विद्यार्थी असेल तर तो पहिल्यांदा नगर नाशिक वगैरेचे कॉलेजेस टाकतो. बारामतीचा विद्यार्थी, सातारचा विद्यार्थी सातारा कोल्हापूर सांगली निवडतो, हे लक्षात घ्या. थोडक्यात प्रेफरन्स फॉर्म हा आपल्या एरियानुसार टाकायचा आहे. आपण कुठेही जरी गेलो तरी व्यवस्थित अभ्यास करा. रेस्ट ऑफ महाराष्ट्राचा करा, विदर्भाचा करा किंवा मराठवाड्याचा करा, सर्वसाधारणपणे सगळ्यांचे कट ऑफ हे सेम असतात. आपण गव्हर्नमेंटचं पाहिलं, नागपूरचा कट ऑफ जो असेल गव्हर्नमेंटचा तोच इथं टिळक अष्टांगचा असू शकतो. त्याचप्रमाणे प्रायव्हेट कॉलेजचंही असतं. मग एकंदरीत काय पाहिलं तर आपण काय करायचं तर आपल्याला जे जे आवडतात ते ते आपल्या एरियानुसार घ्यायचे, हे लक्षात घ्या.
आता एक मोठा प्रश्न असतो, बी एम एस कॉलेजची जी लिस्ट आपल्याला मिळते त्या लिस्टमध्ये ॲड्रेस जो कॉलेजचा असतो तो सर्वसाधारण जिल्ह्याच्या नावावरच ते कॉलेज दर्शवलेलं असतो. प्रत्यक्षात कॉलेजचा ॲड्रेस कुठं हे जास्त आपल्या लक्षात येत नाही. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर कॉलेजच्या नावामध्ये असतं अहमदनगर, ते निघतं स संगमनेरला. कॉलेजचं नाव अहमदनगर निघतं श्रीगोंदा, पारनेर, नेवाशाला. कॉलेजच्या नावात असतं कॉलेज ॲट औरंगाबाद, ते निघतं वैजापूर, जालना, फुलंब्री. हे लक्षात घ्या. त्यामुळं कॉलेज कोडबरोबरच आपण कॉलेजचा ॲड्रेस अतिशय बारकाईनं त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कॉलेज कोड हा सुद्धा महत्त्वाचा आहे. बी एम एस कोर्स आहे, याचा सुरुवात तीनने सुरुवात होते. थ्री वन फोर टू याचा अर्थ तीन म्हणजे बी एम एस आणि वन म्हणजे rest of Maharashtra forty two college क्रमांक आहे आणि चारने सुरू होतो म्हणजे बी एच एम एस. हे का लक्षात घ्यायचं आहे? एकाच संस्थेचे एकाच शहरामध्ये दोन कॉलेजेस असू शकतात, बी एम एस आणि बी एच एम एस. आणि आपण फक्त शहरावर जातो आणि पडदिशी चुकून आपल्याला जायचं आहे बी एम एसला, मला बी एच एम एस करायचं नाही तरीसुद्धा चुकून बी एच एम एसचं कॉलेज पडू शकतं. चुकून एखादं जर का बी एच एम एसचं कॉलेज दहा बारा नंबरला तुमच्याकडून पडलं आणि ते जर मिळालं तर तुमचे खालचे बी एच एम एसचे बी एम एसचे कॉलेजेस रीड केले जाणार नाहीत, तुम्हाला ते मिळू शकत नाहीत. म्हणून कॉलेज कोडसुद्धा महत्त्वाचा आहे. एकंदरीत आता समजून घ्यायचं काय काय आपण शिकलो, तर आपल्याला पंधरा टक्के प्रायव्हेटमधूनच छान पद्धतीनं प्रवेश मिळतोय, पंच्याऐंशी टक्केपेक्षा कमी मार्कांवर मिळू शकतो. आणि याचं महत्त्वाचं कारण आहे या ठिकाणी फी माफी नाही, म्हणून पहिल्या फेरीमध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला नसतो. या ठिकाणी कोणतंही डोनेशनसुद्धा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे जे दोन्ही ग्रुप आहेत म्हणजे ग्रुप बी आपली गव्हर्नमेंटची लाईन, माझ्या भाषेत शिर्डीचा स्टेट मेरिट लिस्ट नंबरवाली आणि ही नवीन ही पंधरा टक्के प्रायव्हेटची, ह्या ज्या दोन्ही लाईन आहेत ह्या दोन्ही लाईन ह्या एकाच वेळी आत्ता सुरू झालेल्या आहेत. तुम्ही पसंतीक्रम भरणार आहात आणि दोन्ही लाईनमध्ये तुम्हाला एकाच वेळी दिसणार आहे की मला काय मिळालं ते. थोडक्यात दोन्हीकडे जो प्रवेश मिळेल आपल्याला दिसेल तो प्रवेश घ्यायचा आहे पंधरा नऊ टू अठरा नऊ. समजा मला दोन्हीकडे प्रवेश मिळाला तर आपण ठरवायचं आहे कुठला प्रवेश घ्यायचा आणि एका ठिकाणी फ्री एक्झिट घ्यायची. आपल्याला प्रायव्हेटमधून मिळाला किंवा स्टेटमधून मिळाला आणि समजा दोन्हीकडून मिळाला नाही तर आपण पुढच्या फेरीला जायचं आहे. मग एकंदरीत काय, तर या फेरीसाठी कोणत्याही परिस्थितीत पहिला राऊंड असल्यामुळं माझ्या ताटात काहीतरी मिळालंच पाहिजे, मला जर नाही मिळालं तर काय, हे पहिलं लक्षात ठेवून तुम्ही चॉईसेस भरा. फ्री एक्झिट आहे.
चला तर B M S B H M S प्रवेशासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.